नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नागरिकांच्या सुरक्षेसह 24 तास आपल्या कर्तव्यात असणाऱ्या पोलीस बांधवांना सण उत्सव साजरे करता येत नसल्यानं मिरज भाजपा महिला आघाडीच्या वतीनं शहर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह महानगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांनाही राखी बांधून हा रक्षाबंधन साजरा करण्यात आला. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे यांच्यासह मिरज शहरातील महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
सर्वात प्रथम मी आज नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या सर्व बंधूंना शुभेच्छा देते. आज हा रक्षाबंधनचा कार्यक्रम आम्ही पोलीस मुख्यालय आणि सफाई कामगार ह्या दोन्हीमध्ये संपन्न केला.